रियालिटी शोचा किंग, marathi big boss विजेता shiv Thackeray Hindi Bigg Boss season 16मध्ये सुद्धा दिसला. या शोमध्ये तो उपविजेता ठरला, मात्र त्याला कमालीची लोकप्रियता मिळाली. बिग बॉस झाल्यावर शिव khatronkekhiladi आणि jhalakdikhlajaa या रियालिटी शोमध्ये सुद्धा स्पर्धक म्हणून पाहायला मिळालेला. गरीब कुटुंबात जन्मलेला shiv thakare चाळीत लहानाचा मोठा झाला. बहिणीसोबत तो दूध आणि पेपर विकण्याचे काम करायचा. त्याच्या वडिलांचे पान दुकान होते. शिव वडिलांच्या दुकानात त्यांना मदत करायचा. मात्र दरम्यानच्या काळात कुटुंबाची जबाबदारी उचलण्यासाठी शिवने डान्स क्लास सुरू केला. तेथूनच त्याची चांगली कमाई होऊ लागली. पण नंतर त्याने आणखी वेगवेगळ्या प्रकारे आपले नशीब आजमावायला सुरुवात केली. MTVवर रोडीजसाठी त्याने ऑडिशन दिले, त्यात तो सिलेक्ट झाला. रोडीजमध्ये shiv thakare पहिल्यांदाच टीव्हीवर दिसला. आपल्या साधेपणाने सर्व रोडीज मार्गदर्शकांचे त्याने मने जिंकली. रणविजय ते करण कुंद्रा यांनी शिव ठाकरेचे खूप कौतुक केले. डान्स क्लासेसमधून 15 ते 20 हजार रुपये कमवणारा शिव हळूहळू आपल्या फिटनेसवर काम करू लागला. शिव रोडीजवर उपविजेता ठरला. रोडीजनंतर shiv thakare marathi बिग बॉसमध्ये सहभागी झाला आणि शोचा विजेताही झाला. यामुळे शिव marathi TV इंडस्ट्रीत मोठे नाव केले. पुढे आणखी वेगवेगळ्या शो तो करत राहिला. एका मीडिया रिपोर्टनुसार शिव ठाकरेकडे एकूण 10 कोटींहून अधिक संपत्ती आहे. नुकतेच त्याने त्याचे मुंबईत घर देखील घेतले आहे. तसेच त्याने स्वतःचे हॉटेल देखील उघडले. सोशल मीडिया अकाउंटवर शिवचे असंख्य फॉलोअर आहेत. ठाकरे अनेकदा त्याच्या डान्सचे व्हिडिओ आणि वर्कआउटचे सेशन व्हिडिओ सोशल मीडियावर टाकत असतो. धन्यवाद.